दुकानात जायला निघालो आणि पाऊस चालू झाला. मला वाटलं पाऊस गेला, पाऊस गेलेला नाही. <laughs> पाऊस पडायला लागला. मग हे घे घे घे, पैसे घे हातात. अरे तो मोठा चालला पाऊस. गुरं आली गुरं. मारकुट आहे हे बघ, किती बघ गुरांच्या बांधलेले हे. हे लोक मस्ती करतात म्हणून ते बांधले. तर आता आपण काय घेतलेलं आहे, काय काय घेतलंय? दूध बॅग नाही घेतली हम्म, मग चला चला चला.
आज मी शुभम बरोबर रस्त्यावर फेरफटका मारताना या सतीच्या समाध्या माझ्या दृष्टीस पडल्या. मी नेहमी ऐकत आले या समाध्यांबद्दल, पण म्हटलं आज थोडंसं तुमच्याशी याबद्दल बोलावं.
पण आता पाऊस नाही पडत आहे, जरा आला तो आणि गेला.
गावखडी गावात रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरे आहेत आणि मी लहानपणापासून प्रत्येकाच्या दारात सतीच्या समाध्या पाहत आले आहे आणि या सतीच्या समाध्यांची पूजा देखील केली जाते. आणि आज या सतीच्या बांधलेल्या समाध्या मला प्राचीन काळात घेऊन गेल्या. किती भयानक होत्या ना या चालीरीती. सती ही एक प्राचीन हिंदू प्रथा, ज्यामध्ये पतीच्या अंतिम संस्काराच्या वेळी विधवा पत्नी ही पतीच्या चितेत स्वतःचे आत्मदहन करायची आणि ही चाल बंद करण्याचे पूर्ण श्रेय आपल्या भारताचे समाजसुधारक राजाराम मोहन रॉय यांना जाते. ही चाल बंद करण्यासाठी ते झटले. अठराशे एकोणतीस मध्ये या सती प्रथेवर बंदी घालण्यात आली होती. ही बंदी घालण्यात आली असताना देखील चार सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये रुपकवारबा कुवर या भारतीय महिलेला राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील देवराळ गावातील लोकांनी या महिलेला सती जाण्यास भाग पाडले होते. म्हणजे एकंदरीत प्राचीन काळात सतीची प्रथा ही पूर्ण भारतभर होती आणि या सती प्रथेची आठवण करून देणाऱ्या खुणा आपल्याला आजही दिसतात. यावरूनच आपल्याला आपले पूर्वजही या सती प्रथेचे कसे पालन करत होते याचा आपल्याला उलगडा होतोय. आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळ हा पुरुष प्रधान होता आणि त्यावेळी महिलेला त्यांचे मत मांडण्याचा अजिबात अधिकार नव्हता. पुरुष मंडळी जे सांगणार त्याच गोष्टीचा अंगीकार महिलांना करावा लागत होता. नमस्कार, मी Geeta Haldankar आणि मी आपल्याला आजच्या व्हिडिओत अशाच सतीच्या समाध्या दाखवणार आहे.
हे बघ, इथे पण आहे. काय म्हणता, काय आहे?
ते कोण वारलेला असतो ना, हा ते आठवण.
हा, त्यांची आठवण म्हणून ना.
हा हा ते ते सती सती हा हे थडा हा सती आहे तिकडे सती.
अच्छा, थडगं पण आणि काय काय सती ना, पण हे थडगं आहे म्हणता ना. अच्छा अच्छा अच्छा, तर बघितलं मी तिथे तिथे पण म्हणून म्हटलं.
हम्म पूर्वी आमची
हा,
कोणतो असे कोणतरी आठवण ठेवले राहायचे.
आठवण म्हणून. अच्छा अच्छा, हां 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 हां.
<laughs> होय. हा हा सती सती हो.
अच्छा, काय म्हणतात हे थडगं आहे आणि ते तिकडे आहे ते त्या साईडला ते सती. ओके, सतीची चाल बंद झाली ना नंतर.
हम्म. हो होय.
तेच नशीब आमच्या काळी नाही सतीची चाल.
नाही नाही होय.
<laughs> हो, किती बायका अशा गेल्या असतील ना बिचाऱ्या नवऱ्यासोबत त्याच चितेमध्ये जळायचं.
हो होय.
हा आमचा हिरो बघा, हा कार्टून बाबू आहे तो आमचा. वरती पण आहेत ना, जरा बघते कुठे आहेत काय. हा, मिळून तिथे आहेत. ओके, हे बघा इथे पण आहे. हा, हे पण पूर्वीच आहे. हे बघ, हे हा बरीच वर्ष झाली.
सत्तर वर्ष झाली असतील ना याला?
हम्म.
आणि यायच्या
इकडे पण आहे ना, हे बघ तुळस आहे आणि दोन बाजूला हे आहे ना.
आता नवीन बांध आता नवीन बांधलेलं.
हम्म. ह्याच्यामध्ये पण ती दोन हे आहेत ठेवलेले आणि मग इथे पण असे दोन आहेत, असं काय दोन दगड ठेवलेत. म्हणजे देव म्हणजे आता काय माहिती नाही, जुन्या काळी बांधलेले आहेत ते थडगं. इकडे पण आहे बघ ते थडगं.
त्याच्या घरातच झालं.
हम्म.
ते जुनं
हम्म. चल आता पुढे नको जाऊया, चल बस झालं. अजून जुनं घर आहे.
किती जुनं असेल म्हणजे आतनं दिसतंय.
हा, खूप जुनं घर आहे. हा. हम्म.
धरायला पण एकाच जण.
हम्म. निरीक्षण केलं, प्रत्येक ठिकाणी जाऊन बघत होते कोणाकोणाच्या दरवाज्यात आहे.
ते पूर्वी.
तर सर्वच हे नाही ना, म्हणजे काही थडगे तर काही हे आहे ना, काय म्हणतात ते सती, म्हणजे पूर्वीच्या बायका जायच्यात, सती जायच्यात म्हणजे नवऱ्याबरोबर नवऱ्याच्या चितेमध्ये, ते आहे ना आता.
हम्म सती सती सती. हा, सती सती ते बरोबर. राईट राईट बरोबर. हो हो.
अच्छा अच्छा, आता तरी ही सतीची चाल बंद झालेली आहे.
हो हो बाप.
हम्म. म्हणजे मला वाटतं आपल्या आजोबा आजी आजोबांच्या पण नाही, त्याच्या आधीच्या काळामध्ये ते होतं प्रथा.
हो हो.
हम्म. आता या ठिकाणी बघा एकच दगड आहे, म्हणजे हा म्हणजे त्याच्या आठवणीने ते ठेवलं असावं, म्हणजे ही एकच व्यक्ती असावी आणि जिकडे दोन आहेत हे तिकडे ते नवरा बायको असणार आहे ना ते, म्हणजे असं आपण कल्पना करतोय.
हो, एकच एकच एकाच एकच आहे.
लहानपणापासून मी ही थडगी पाहत आले, म्हणजे खूप कुतूहल वाटायचं की नक्की हे काय आहे. तुळशीच्या बाजूला ही थडगी दिसतात आणि म्हणून मी आईला पण विचारलं. आणि आज तर पूर्ण मी सगळीकडे फिरले, पाहिलं, निरीक्षण केलं की काही ठिकाणी म्हणजे आठवण म्हणून एकच दगड ठेवलेला आहे, म्हणजे त्या व्यक्तीच्या नावाने ते असावं तो दगड, म्हणजे ती व्यक्तीच मानत असावे त्याला पूर्वीच्या काळी, म्हणजे आत्ता पण. आणि कसं हे पिढ्यानपिढ्या लोकं सांगत आले आहेत. काही म्हणायचे की थडगी, तर काही म्हणतात की सती. पण किती भयानक ना की जुन्या काळी ही चाल अस्तित्वात होती सतीची, आणि नवऱ्याच्या चितेवर जी काही त्या त्याची अर्धांगिनी पत्नी तीसुद्धा नवऱ्याच्या चितेमध्ये विलीन होऊन जायची. आणि त्या काळापासून आठवण म्हणून म्हणजे आता असं आपण कल्पना करतोय की जेव्हा ते दोन आतमध्ये दगड ठेवलेले मी पाहिले काय काय ठिकाणी, तर काही ठिकाणी एक ना, म्हणजे दोन म्हणजे ते नवरा बायको असावेत. आणि हे पूर्वीपासून लोकांनी त्याचं ते हे जतन केलेलं आहे आठवण म्हणून. आता ते नक्की पुढे पुढे पिढ्यानपिढ्या गेल्या की ते कळत पण नाही की नक्की हे कुठल्या पिढीचं आहे, कोणाचं आहे ते कळत नाही. पण लोकं हे आवर्जून त्याची पूजा देखील करतात, दिवाबत्ती लावतात. तर असं हे आहे. आतासुद्धा काही जुनी माणसं म्हणजे बाबांच्या काळातली वगैरे आहेत, ते सांगू शकतील की काय आहे ते, पण पुढे आपल्याला पण माहिती व्हायला पाहिजे ना. पुढे आप आपली पिढी पण विचारेल की हे नक्की काय आहे. तर मला ते बाबा पण म्हणायचेच असं काहीतरी, तर आज म्हटलं लोकांकडून पण आपण जाणून घेऊया आणि जाणून घेतलं. तर तुमच्या इथे पण आहे का असं? म्हणजे तुमच्या इथे पण असं तुमच्या आजूबाजूला पण असेल ना? कारण ही जी प्रथा होती सतीची, ही प्रथा पूर्ण आपल्या भारत देशामध्ये होती त्या काळी. बरं झालं बाबा, खूप बरं झालं, खूप भयानक होती ही प्रथा खरंच. तर मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला पण माहिती आहे का तुमच्या इथे पण आजूबाजूला असं काही बांधकाम केलेलं आहे का पूर्वीचं? नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.